रामदेववाडी प्रकरणामध्ये काय निवेदन आज तुम्ही दिलेलं आहे आज रोजी गोरसेना तसेच विविध सामाजिक संघटनेच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही यास या मागणीचं निवेदन दिलेलं आहे की रामदेववाडी प्रकरणामध्ये जो आत्तापर्यंत पोलिसांनी तपास केला आहे तो तपास दिवसेंदिवस असा उघडकीस येतो आहे आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी कशा पद्धतीने या आरोपींना पाठीशी घालण्यासाठी राजकीय प्रेशर खाली काम केलेलं आहे या सगळ्या गोष्टी दिवसेंदिवस उघडी होत आहेत त्या अनुषंगाने आम्ही आज प्रमुख एक मागणी केली आहे की या पोलीस तपा या प्रकरणामध्ये जे तपास अधिकारी राहिलेले आहेत ज्यांनी जाणीवपूर्वक या आरोपींना शय देण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने या आरोपींना इथून त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलं त्यांचं ब्लड जे काही शॅम्पल आहे ते उशिरा घेतलं आणि कधी घेतलं काय घेतलं या सगळ्या गोष्टीचा खुलासा त्यांनी आतापर्यंत केले नाही याच्यामध्ये एकंदरीत तपासामध्ये मोठा संशय आहे आणि कुठल्याही परिस्थितीत ज्या आरोप ज्या पोलिस तपा पोलिसांनी हा तपास केला आहे ते निलंबित झाले पाहिजे त्यांना बडतर पकडण्यात आले पाहिजे अशा स्वरूपाची मागणी आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदनाद्वारे केलेली आहे माध्यमातून मी सांगू इच्छितो की ज्या दिवशी ही घटना घडली घटना घडल्यानंतर घटनास्थळावरून सापडलेल्या दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी इथं सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट न करता कुठल्याही एम एल सी वगैरे ती प्रोसेस न करता पारोळ्याला पाठवून दिलं पारोळ्याच्या पोलिसांवरती जबाबदारी दिली ब्लड सॅम्पल हे हुशारा सात तासाने घेण्यात आलेले म्हणजे हा कसला प्रकार आहे हे कुणाच्या सांगितल्यावर केलं जातं आणि आपल्या जिल्ह्याचे मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब म्हणतायत की आम्ही याच्यामध्ये कुठलाही राजकीय दबाव आणत नाहीये उलट आम्ही ही सगळी कारवाई करण्यासाठी पोलिसांना सांगितलेलं आहे हे साधा दातांत खोटं आहे त्या सगळ्या ग्रामस्थांना आम्ही विचारपूस केली स्वतः फिर्यादांना विचारपूस केली खरोखर मंत्री महोदय सांगता त्या पद्धतीने तुमच्या त्यांच्या सांगितल्यावर गुन्हा दाखल झाला आहे का बिलकुल ग्रामस्थ सांगताय की हा ग्रामस्थांची एकजूट होती विविध सामाजिक संघटनेचा हा पाठपुरावा होता त्याचा परिणाम म्हणून पोलिसांना उशिरा का व्हाईना कारवाई करावी लागली आहे मग एकीकडे मंत्री महोदय जर खोटं बोलत आहे तर स्पष्टपणे दिसून आहे की मी आंतर्गीत प्र अप्रत्यक्षरित्या आरोपींना बचावासाठी हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत असं सांगितलं जातं की मंत्री महोदय त्या दिवशी आले खरे परंतु कुठे गेले होते कुणाला भेटले आणि त्यांनी आरोपीची भेट घेतल्यानंतर आरोपी तात्काळ परवाळ्यापर्यंत पोहोचले जर ते आरोपी आरोपींना उपचाराची खरोखर गरज होती तर प्रॉपर इथल्या हॉस्पिटलला त्यांनी अॅडमिट करायला पाहिजे होतं इथे ब्लडचे नमुने घेतले पाहिजे होते ते उशीराने घेतले गेले हा सगळा जो संशय आहे हा सगळा पोलिसांनी जाणीवपूर्वक केलेला प्रकार आहे हा खटाटोप जो आहे हा आरोपींना वाचवण्यासाठी केलेला आहे परंतु या निमित्ताने मी सांगू इच्छितो की सगळ्या विविध सामाजिक संघटना गोरसेना या सर्व आता एकवटलेल्या आहेत वेळीच जे काही संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी याच्या तपासामध्ये त्रुट्या ठेवल्या आहेत अलगर्दीपणा केला आहे त्यांना तात्काळ या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे अन्यथा या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे निश्चित स्वरूपात छेडले जाईल